अतिशय महत्त्वाचा प्रश्न ताईंनी इथं मांडलेला आहे. माझे दोन स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना इथं आहे. तुम्ही उत्तर देत असताना महाराष्ट्रामध्ये कायदे काय आहेत, कशा पद्धतीने तुम्ही ते कडक करणार आहात हे सांगितलं. पण अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर अनेक वेळा अवैध गर्भपाताचे धागेदोरे हे महाराष्ट्राच्या जवळ लगतच्या राज्यांमध्ये जे जिल्हे तिथे असणाऱ्या डॉक्टरांपर्यंत ते जातात. याच्यासाठी तुम्ही काय नियम करणार आहात का? नाही तर एखादा कायदा, नाही तर दुसऱ्या राज्यामध्ये तुम्ही कोऑर्डिनेशन कमिटी कशी करणार, त्यासाठी आपण काय धोरण करणार आहात, त्यासाठी कुठला कायदा करणार आहात? एक दुसरा प्रश्न असा आहे की याच्यामध्ये ओपनली काही लोक धाडस दाखवून कुठेतरी कंप्लेन करतात, नाहीतर सांगतात की इथं हे घडलंय, तिथं ते घडलेलं आहे, नाहीतर कदाचित छापा मारल्यानंतर काही गोष्टी करतात. पण अनेक वेळा अधिकारी सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात. त्यामुळे एक अशी सिस्टम आपल्याला करता येईल का, जसं कंपनीमध्ये एक विसल ब्लोईंग सिस्टम असते, कुणी काय सांगितलं हे कोणाला कळत नाही, पण काय झालंय हे मात्र कंपनीला प्रमुखांना तिथं कळत असतं. सरकारमध्ये ही जर सिस्टम आपण आणू शकलो आणि त्याचं जर प्रमोशन मीडियाच्या आणि ह्याच्या माध्यमातून तुम्ही केलं तर खरी माहिती आपल्याकडे येऊन हे प्रमाण हे कुठेतरी कमी होईल असं वाटतं. असे दोन माझे स्पेसिफिक.